नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला शासनाकडून मंजुरी देण्यात आल्यानंतर आमदार समाधान अवताडे यांच्या कौतुकाचे गावोगावी बॅनर लावले जात आहेत. मात्र या बॅनरमधून माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचा फोटो वगळण्यात आला असल्यामुळे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. पंढरपूर मंगळवेढ्याचे विद्यमान आमदार समाधान अवताडे यांना निवडून आणण्यामध्ये माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांची महत्त्वाची भूमिका होती. त्यामुळे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचा फोटो या बॅनरवर असणं गरजेचं होतं, अशी भावना परिचारक समर्थक कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे. मात्र मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला मंजुरी मिळाल्यानंतर गावोगावी समाधान अवताडे यांच्या अभिनंदनाचे आणि कौतुकाचे बॅनर लावले जात आहेत. गावोगावी लावण्यात आलेले हे बॅनर समस्त ग्रामस्थांनी अवताडे समर्थक कार्यकर्त्यांकडून लावले जात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. मात्र या बॅनरमधून माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचा फोटो वगळण्यात आल्यामुळे परिचारक समर्थक कार्यकर्त्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये भाजपमध्ये सर्व काही अलबेल असल्याचं दिसून येत नाही.
आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.